पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोहोचवण्यात येतो.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर होय, कारण लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. 14वा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. होय बघा, आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि जे खरी अपडेट असते तेच मी देत असतो, जे ऑथेंटिक माहिती असते. तर लाडक्या बहिणींनो 14वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. प्रूफ सहित जे आहे मी आज दाखवणार आहे. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा काय म्हटलं आहे तो सुद्धा व्हिडिओ दाखवतो, म्हणजे तुम्हाला नेमकं माहीत होणार की 14 हप्ता खरोखर यायला सुरू झालेली आहे. बघा, आजची 30 तारीख आहे, 30 ऑगस्ट आणि शनिवार. तर शनिवारपासून जे आहे पैसे यायला सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना आज पैसे जमा होण्यास सुरुवात. होय, आज पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, 14वा हप्ता. आणि असा जे आहे तुम्हाला साधा मेसेज येतील, टेक्स्ट मेसेज येतील. जर असा मेसेज येत असेल तर समजा पैसे तुम्हाला आले आणि लगेच बँकेमध्ये जाऊन तुम्ही पैसे काढू शकता. तर बघा, मेसेजमध्ये स्पष्ट लिहून आहे 30 ऑगस्ट 2025 ला जे आहे dear customer DBT government payment for credit your account. म्हणजे काय तर 30 ऑगस्ट पासून आणि डीबीटी मार्फत जे आहे पैसे तुमच्या खात्यामध्ये येत आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफर, म्हणजे आधार कार्डला जे बँक लिंक असते ना त्याच बँक अकाउंटला पैसे जमा होत आहे. तुम्हाला एकदा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण पैसे जे आहे येणं सुरू झालेलं आहे आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतो. आणि महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री यांनी काय म्हटलं ते सुद्धा दाखवतो. तर बघा, लाडकी बहीण योजना आज पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्व पैसे, सर्व हप्ता आणि 14वा हप्ता असा टेक्स्ट मेसेज जर आला असेल तर समजा पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर महाराष्ट्राचे तुमचे मुख्यमंत्री आणि लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काय म्हटलंय, चला त्यांचा सुद्धा व्हिडिओ बघून घ्या.
आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोचवण्यात येतो.
तर बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला एकत्रितरित्या 3000 रुपये देऊ. तर लाडक्या बहिणींनो, आता बघा तुम्हाला जे आहे पैसे जे आहे सरसकट येणार नाही आहे, त्यासाठी काय करावं लागेल. आणि सर्व लाडक्या बहिणींना आणखीन 14वा आणि 15वा हप्ता आलेला नाही आहे, म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक बघा तुम्हाला नेमकं काय करावं लागेल. तर बघा, लाडकीचा होणार सक्तीने चेकिंग. होय, लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे सक्तीने चेकिंग करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहे. ते म्हणजे काय, जर तुमच्या घरी महिला कुपनमध्ये म्हणजे ते पिवळं कुपन असो, केशरी कुपन असो, की तुमच्या कुटुंबामध्ये जर तुमच्या घरी एक महिलापेक्षा जर जास्त महिला असेल, म्हणजे 2 महिला 3 महिला, तर याच्या पुढे मात्र एकच लाडक्या बहिणींना जे आहे पैसे मिळतील 1500 रुपये, असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. कारण या लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठा घोटाळा झालेला होता, म्हणून असा सरकारने निर्णय घेतला की लाडकीची होणार सक्तीने चेकिंग आणि अंगणवाडी सेविका निघाल्या तुमच्या दारी, एका घरात एकच महिला आता पात्र ठरणार आहे, हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. आणि बघा, लाडकी बहीण योजना नवीन यादीनुसार पैसे वाटप, 20 जिल्ह्यांची यादी जाहीर, 14वा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. 20 जिल्ह्यांची यादी माझ्याकडे आलेली आहे. तुम्हाला जर ही यादी हवी असेल तर तुमचं नाव, तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, तुम्हाला मी यादी सुद्धा दाखवतो, यादी सुद्धा देतो. तर नवीन यादीनुसार पैसे वाटप सुरू झालेलं आहे, 20 जिल्ह्यांची यादी तयार केलेली आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं तुम्हाला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये आहे टोटल 36 जिल्हे, तर ह्या 36 जिल्ह्यापैकी जे आहे एकाच दिवशी पैसे जात नाही. आजची 30 ऑगस्ट आहे म्हणजे 30 तारीख, तर एकाच दिवशी आज पैसे येणार नाही. तर आज कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार ते सुद्धा सांगतो. आणि नवीन जिल्ह्याची यादी तयार झालेली आहे. तर बघा, यामध्ये जे आहे रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, अहमदनगर, औरंगाबाद, जालना ह्या जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि मेसेज सुद्धा येत आहे महिलांना, ते स्वतः आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगत आहे. आणि तुम्हाला प्रूफ सुद्धा सांगतो, महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटरमधून ट्विट करून सांगितलेलं आहे. तर बघा, नवीन 3 दिवसामध्ये संपूर्ण जिल्हे आपले बघा जितके पण जिल्हे आहेत तर 3 दिवसामध्ये जे संपूर्ण 36 जिल्ह्यात वाटप होणार. तर काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. जर पैसे नसेल आले तर मी लगेच तुमची मदत करतो. आणि बघा, आता पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करावं लागेल, काळजी करू नका. बघा, महाराष्ट्राने शासनाने जे आहे, महाराष्ट्र सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की काळजी करू नका, जी महिला पात्र आहे त्या महिलांना पैसे येणार म्हणजे येणार, त्या महिलांना पैसे न येण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. आतापर्यंत पैसे आले नसतील तर सर्व आज पैसे येणार आहे. 12वा आणि 13वा आणि 14वा हप्ता. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळालेला नव्हता, 13वा हप्ता मिळाला नाही आणि 14वा पण हप्ता मिळाला नाही. तर त्या लाडक्या बहिणींना टोटल एकत्रितरित्या 4500 रुपये जे येणार आहे, म्हणून काळजी करू नका. आणि बघा, जर तुम्हाला पैसे नाही आले तर नेमकं काय करावं लागेल. आणि ज्या लाडक्या बहिणींना आणखीन 14वा प्लस 15वा हप्ता असे हप्ते मिळाले नाही ते बहिणींनी एकदा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि नेमकं चेक करा की तुमचं बँक अकाउंटमध्ये हे लिंक आहे की नाही. आता बघा, मी काळजीपूर्वक तुम्हाला सांगतो, पैसे आले नसतील तर ही कारणे आहे आणि ही कामे जी आहे करा, लगेच पैसे जमा होतील. तर कोणते बघा, आधार सीडिंग चेक करा, म्हणजे आधार कार्डला बँक अकाउंट सीडिंग आहे की नाही आहे. आधार DBT check करा, बँक KYC check करा. एकदा बँकेत जा आणि KYC करून घ्या, म्हणजे लगेच पैसे येतील. लाडकी बहीण वेबसाईटवर KYC करा. होय लाडक्या बहिणींनो, बघा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, आणखीन 2 मिनिट व्हिडिओ बघा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो की लाडकी बहीण वेबसाईट KYC करणे पण खूप महत्त्वाचं आहे. eKYC केल्याशिवाय याच्या पुढे पैसे येणार नाही. ठीक आहे, मान्य करतो, तुम्हाला आजपर्यंत 13व्या हप्त्यापर्यंत सरकारने पैसे दिले, पण आता ज्या लाडक्या बहिणी वेबसाईटवर जाऊन KYC करणार त्यांनाच 14वा, 15वा, 16वा हप्ता येणार आहे असं स्पष्ट झालेलं आहे. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे 2.5 लाखाचे उत्पन्न दर्शवा. तुमचं उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा आणि त्याच्यावर 2.5 लाख रुपयेच उत्पन्न दर्शवा, म्हणजे 2.5 लाखाच्या कमी कितीही चालेल, 2 लाख, 1.5 लाख, 1 लाख रुपयेपर्यंत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे पिवळे रेशन कार्ड तयार ठेवा. जर पिवळे रेशन कार्ड तुमच्याजवळ असेल तर काळजी करू नका, उत्पन्नाचा दाखला नाही काढला तरी चालेल. आणि 100% मी तुम्हाला जे मदत करणार याबद्दल काहीही काळजी करू नका. 12वा, 13वा, 14 हप्ता येणार म्हणजे येणार. तर ही एक वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची. इथे बघा स्पष्ट लिहून आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. वेबसाईटवर जाऊन तुम्ही KYC करावी लागणार, तेव्हाच तुम्हाला जे पैसे मिळणार आहे. आणि KYC जे आहे तुम्ही केली की लगेच 14वा 15वा हप्ता येणार. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये सलग 3 दिवस पैसे वाटप होणार आहे. पहिली यादी जे मी तुम्हाला सांगितलं, पहिल्या यादीमध्ये जे आहे नागपूर, औरंगाबाद, सोलापूर, सांगली, रत्नागिरी आणि बुलढाणा हे जिल्हे घेणार आहे. आणि दुसऱ्या यादी जी आहे आणखीन यायची आहे, उद्या दुसरी यादी येणार आहे. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला उद्या दुसरी आणि तिसरी यादी मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला पैसे आले असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना सुद्धा कळू द्या की 14वा 15वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.